नमस्कार, आईच्या रेसिपीमध्ये आज आपण भेंडीची थोडीशी वेगळी अशी भाजी करणार आहोत. भेंडी स्वच्छ धुवून उभी कापून घेतलेली आहे. 2 चमचे तेलामध्ये ही भेंडी आपल्याला 3 ते 4 मिनिट फ्राय करायची आहे. सतत अशा प्रकारे हलवत राहायचं आहे आपल्याला. 3 ते 4 मिनिटांनंतर भेंडी अर्धवट शिजली जाईल. त्यामध्ये थोडीशी आमचूर पावडर घालायची आहे, जेणेकरून आपली भेंडी अजिबात चिकट होणार नाही. आणि तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर अर्ध्या लिंबाचा रस घातला तरी चालेल. व्यवस्थित अशी भेंडी आपण परतून घ्यायची आहे. सारखी अशी हलवत राहायची आहे भेंडी अशा पद्धतीने. 3 ते 4 मिनिटांनंतर आपली भेंडी व्यवस्थित अशी फ्राय झालेली आहे, आपण पाहू शकता. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अर्धवट शिजली आहे आपली भेंडी. आता ही भेंडी आपण काढून घ्यायची आहे एका प्लेटमध्ये. सर्व भेंडी काढून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आपण भाजीला फोडणी द्यायची आहे. त्यामध्ये आणखीन थोडंसं तेल घातलेलं आहे, थोडंसं जिरं घालायचं. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपण उभा चिरलेला एक मोठा कांदा घातलेला आहे. कांदा छान बदामी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा छान परतला गेलेला आहे आपला. आता त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हळद घालायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये उभा चिरलेला एक टोमॅटो घातलेला आहे, लाल तिखट घालायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. टोमॅटोही छान असा परतला गेलेला आहे आपला. आता त्यामध्ये आपण जी परतून घेतलेली भेंडी आहे, फ्राय केलेली भेंडी आहे, ती घालायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खूप छान अशी ही भेंडी लागते, थोडी वेगळ्या प्रकारची आहे आणि खायलाही खूप चविष्ट लागते. आता इथे मी उकडून घेतलेला बटाटा उभा कट करून घेतलेला आहे, तोही यामध्ये घातलेला आहे. तोही आता आपण व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित सर्व भाज्या आता परतल्या गेलेल्या आहेत. आता पुन्हा एकदा आपण झाकण ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटं वाफ आणायची आहे. 3 ते 4 मिनिटं झालेली आहे. मस्त अशी आपली भेंडी शिजलेली आहे पूर्णपणे. आपली भाजी तयार झालेली आहे. आता त्यामध्ये वरून थोडंसं ओलं खोबरं मी पेरणार आहे. ओलं खोबरं नसेल तर तुम्ही दाण्याचं कूट घातलं तरी चालेल.
थोडंसं ओलं खोबरं घालूयात आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपली भेंडी बटाटा भाजी तयार झालेली आहे. टिफिनसाठी उत्तम पर्याय आहे आणि पटकन होते. मस्त आपली भाजी तयार आहे. तुम्हाला जर माझी भेंडी बटाटा रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.